कल्याण मुरबाड महामार्गावर भीषण अपघात. अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. गोरले गावाजवळ वळणावर झाला अपघात. पिकअप गाडी दुचाकीची धडक होऊन अपघात. शिवळे आंबेले येथील तरुणाचा झाला मृत्यू. बावीस मार्च रोजी घडली अपघाताची घटना. कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर गोरले गावाजवळ वळणावर पिकअप व दुचाकीची धडक होऊन अपघात झाल्याची घटना बावीस मार्च रोजी घडली. या अपघातात मुरबाडमधील शिवळे आंबेले येथील रमेश हरणे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. लग्नपत्रिका वाटप करण्यासाठी जात असताना हा अपघात होऊन या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली.